महाड तालुक्यातील सवाणे ग्रामपंचायत हद्दीतील खैरे गावाशेजारी सुदर्शन फार्म या नावाने नवीन कंपनी काम सुरू आहे. या नवीन कंपनीला खैरे ग्रामस्थांचा कडकडीत विरोध असून काल पोलीस बंदोबस्तामध्ये काम चालू असताना खैरे ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत काम बंद पाडले. तसेच या कामासाठी वापरण्यात आलेली जेसीबी मशीन मालकाला रस्त्यात अडवून शिवीगाळ व मारहाण केल्याबद्दल मालक निसार दरेखान यांनी 50 ते 60 खैरे ग्रामस्थांवर गुन्हा दाखल केला आहे. आज पुन्हा खैरे ग्रामस्थ यांनी संताप व्यक्त करीत जेसीबी मालक निसार दरेखान व जेसीबी ऑपरेटर यांनी महिला व ग्रामस्थांबरोबर आक्षेपार्ह वर्तणूक केली. याबाबत समस्त खैरे ग्रामस्थांनी महाड MIDC police ठाण्यात तक्रारी अर्ज दाखल केला आहे. जेसीबी ऑपरेटर यांनी काम चालू असताना जेसीबी मशीन ग्रामस्थांच्या अंगावर घालण्याचे शब्द वापरले होते. याबाबत खैरे ग्रामस्थ यांनी तीव्र संताप व्यक्त करीत जेसीबी मालक व जेसीबी ऑपरेटर यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली असून कारवाई न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील खैरे ग्रामस्थांनी दिला आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.